लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक बनले निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Cityline News Sangamner. आज आपण आलेलो आहोत संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वरवंडी या ठिकाणी. वरवंडी गावातील प्रवरा माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आज रोजी प्रवरा माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळा वरवंडी यांच्या संयुक्त विद्यमाने वरवंडी या ठिकाणी भव्य पायी पायी दिंडी सोहळा आयोजित केलेला होता. नागरिकांच्या वतीने या सोहळ्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये गावातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे रिंगण व टाळमृदंगाच्या नादामध्ये जयघोष करत वरवंडी गाव ते श्री संत मानेगिरीजी महाराज यांच्या समाधीपर्यंत हा पायी दिंडी सोहळा संपन्न केला. या सोहळ्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे SMC अध्यक्ष श्री भाऊसाहेब पांडुरंग वरपे व प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष एकनाथ वरपे यांसह गावातील ज्येष्ठ नागरिकांनी व युवकांनी या दिंडी सोहळ्यासाठी हजेरी लावली. या दिंडी सोहळ्यासाठी मिष्टान्न भोजन, उपवासाची खिचडी संतोष सहाणे यांच्या वतीने बनवण्यात आली व अण्णासाहेब पुंडलिक नेहे व दत्तात्रय सोन्याबापू वरपे यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना चहाचे वाटप करण्यात आले. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा पालखी सोहळा संपन्न झाला. या पालखी सोहळ्यादरम्यान एक संदेशपर फलक या विद्यार्थ्यांच्या हातात प्रामुख्याने दिसून आला. वारी पंढरीची, ज्ञानगंगा प्रवरेची या अनोखा संदेश देत या विद्यार्थ्यांनी गावातून आपला पायी दिंडी सोहळा संपन्न केला. आपण पाहत आहात Cityline News, Sangamner, Maharashtra.